धन्यवाद महाराज. आज या ठिकाणी श्री महाशिवरात्रीनिमित्त श्री क्षेत्र कोल्हेश्वर यात्रेनिमित्त मौजे तांदुळवाडी, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा, एक पारंपरिक महाराष्ट्र केसरी मैदान म्हणून ज्या मैदानाचा नामोल्लेख आहे असं मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं. आजच्या मैदानामध्ये जवळपास 46 गट या ठिकाणी पडले आणि 46 गटामध्ये या ठिकाणी 7 सेमी झाले आणि त्या 7 सेमीचा निकाल या ठिकाणी पंचाने आणून दिला. तत्पूर्वी आजच्या सुंदर अशा मैदानासाठी झेंडा पंच म्हणून या ठिकाणी राजेंद्र बापू धनवडे कोरेगाव यांनी काम पाहिलं, त्यांचे या ठिकाणी यात्रा कमिटीच्या वतीनं मनापासून धन्यवाद. त्याचप्रमाणे सुंदर अशा मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण दाखवलं ते श्री गणेश लाईव्ह पोतले यांचे देखील या ठिकाणी यात्रा कमिटीच्या वतीनं मनापासून धन्यवाद. गणेश लाईव्हवाले आपला या ठिकाणी सन्मान केला जाणार आहे, आपण या ठिकाणी स्टेजवरती यायचं आहे. त्याचप्रमाणे सुंदर अशा मैदानासाठी ज्यांनी नंबर टेकिंगचं काम पाहिले ते नंदकुमार धुमाळ भाकरवाडी यांचं देखील मनापासून धन्यवाद. आज या ठिकाणी मैदानासाठी ज्यांनी सुंदर असे लेखनिकाचं काम पाहिलं ते आमचे सहकारी मित्र विकी साळुंकी कुमठे यांचं देखील मनापासून धन्यवाद. त्याचप्रमाणे या मैदानासाठी सुंदर अशा समालोचन केलं ते आमचे समालोचक संघटनेचे सचिव विकास जगदाळे सर कुमठे आणि मी स्वतः या ठिकाणी यात्रा कमिटीच्या वतीनं मनापासून धन्यवाद. आज या ठिकाणी जे 7 सेमी झाले ते 7 सेमीमध्ये फायनलचा निकाल पंचाने आणून दिला, तो निकाल या ठिकाणी घोषित केला जातोय. श्री कोल्हेश्वर केसरी सन 2025 आजच्या मैदानाचा 7 नंबरचा मानकरी 7वा क्रमांक पटकावला. तास क्रमांक 1 मधून पळाली गाडी वाड सिद्धनाथ प्रसन्न ज्योतिर्लिंग प्रसन्न तेजस शेठ खुसपे फलटण विशाल फौजी हिंगणगाव बुद्रुक या गाडीचा 7वा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. तेजस शेठ खुसपे फलटण वखारी जालना यांचा लखन पाल आणि त्याच्यासोबत वाड सिद्धनाथ प्रसन्न हॉटेल गुरुकृपा कुमारी गौरी विश्वास यादव बनवली विशाल फौजी आणि शुभम फौजी हिंगणगाव यांचा सोन्या पाला सोन्यानी लखन आजच्या या क्षेत्र कोल्हेश्वर आयोजित कोल्हेश्वर केसरी मैदानातील 7व्या क्रमांकाचे मानकरी.
सुंदर असं मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं. त्या मैदानाचा 6 नंबरचा मानकरी 6वा क्रमांक पटकावला. तास क्रमांक 4 मधून पळाली गाडी संभाजी आबा काली आदरकी या गाडीचा 6वा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 4 वरून संभाजी आबा काले आदरखी या नावावरती नशीब आजमावलं. पप्पू सेठ मोरे अमरापूर, बाळू ड्रायव्हर मांडवे, अक्कू ड्रायव्हर आपशिंगे आणि भैरवनाथ जोगेश्वरी प्रसन्न परशा ग्रुप आपशिंगे यांचा हरण्या पाहला आणि त्याच्यासोबत नितीन चंद्रकांत सेरा लोणावळा यांचा लोणावळा मावळ एक्सप्रेस हरण्या पाहला. हरण्याची सुंदर अशी गाडी आजच्या मैदानामध्ये 6व्या क्रमांकासाठी पात्र.
कोल्हेश्वर केसरी सन 2025 चा 5 नंबरचा मानकरी 5वा क्रमांक पटकावला. तास क्रमांक 7 मधून पळाली गाडी माजी चेअरमन अशोक महाराज यादव भाकरवाडी या गाडीचा पाचवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. चेअरमन अशोक महाराज यादव भाकरवाडी, कुमारी आराध्या गणेश अनपटवाई, कुमारी अधिरा विष्णू यादव भाकरवाडी, बलमा ग्रुप भाकरवाडी आणि पप्पू सेठ बागवान वाईकरांचा खंड्या पाहिला आणि त्याच्याबरोबर स्वर्गीय भरतदादा भोईर पडगे पनवेल, आकाश चांगासेठ उसाडकर धुंद्रे पनवेल, पप्पू सेठ सूर्यवंशी वांगे आणि बाबू माने घरणिकी यांचा मेहबूब पळाला. मेहबूब आणि खंड्या आजच्या या श्री कोलेश्वर यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या कोलेश्वर केसरी मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी.
सुंदर असं मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं. एक पारंपरिक मैदानाचा 4 नंबरचा मानकरी चौथा क्रमांक पटकावला. तास क्रमांक 6 मधून पळाली गाडी ओम निलेश करचे अंगापूर या गाडीचा चौथा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. ओम निलेश कंसे अंगापूरकरांच्या नावावर नशीब आजमावलं. जीवन ड्रायव्हर आणि पप्पू पैलवान अंगापूर यांचा पक्षा पाहिला आणि त्याच्याबरोबर आणवी शरद जुगे, साईराज महेश शिंदे, ओंकार तावरे कालगाव यांचा शंकर पाहला. पक्ष आणि शंकरची सुंदर अशी गाडी आजच्या या कोलेश्वर केसरी किताबाचे चतुर्थ क्रमांकाचे मानकरी.
दोन गाड्यामध्ये अटी आणि तटीची लढत झाली 2 आणि 3 नंबरसाठी. पंचांनी या ठिकाणी व्हिडिओ शूटिंगची मदत घेतली, ड्रोनची मदत घेतली आणि 2 आणि 3 साठी या ठिकाणी सामना निकाल दिला. त्या सामन्या निकालामधली पहिली गाडी आहे तास क्रमांक 2 मधून पहिली गाडी भैरवनाथ प्रसन्न जीवा टॅलेंट ग्रुप क्षेत्र माहुली ही गाडी द्वितीय आणि तृतीय क्रमांकासाठी या ठिकाणी सामन्यामध्ये उतरली.
सुंदर अशी गाडी पाहिली. भैरवनाथ प्रसन्न जीवा टॅलेंट ग्रुप क्षेत्र माऊलीकरांचा पक्षा आणि त्याच्याबरोबर नीरज अनंता पाटील, आयुष ड्रायव्हर राऊतवाडी आणि गुंडा पवार नांदवड यांचा टिप्या. टिप्या आणि पक्ष आजच्या या कोल्हेश्वर केसरी मैदानात द्वितीय आणि तृतीयमध्ये विभागून.
दुसरी गाडी या ठिकाणी द्वितीय आणि तृतीय क्रमांकासाठी दुसरी गाडी तास क्रमांक 5 मधून पाहिली गाडी भैरवनाथ प्रसन्न गोट्या पैलवान माहुली ही गाडी सुद्धा या ठिकाणी द्वितीय आणि तृतीय क्रमांक विभागून या ठिकाणी बक्षीस आहे.
सुंदर अशी गाडी पाहिली. चिरंजीव शंभू राजेश गावडे भुको मोलसी, कुमारी राजनंदनी नंदुसेठ सागडे गराडे आणि गोट्या पैलवान माऊली यांचा गरुडा पाहिला आणि त्याच्याबरोबर कुमारी शिवन्या विनोदांना सिला, स्वप्नील पवार विठ्ठल ग्रुप खोपी यांचा थैमान पाहिला. गरुड आणि थैमान आजच्या या श्री कोल्हेश्वर देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं कोल्हेश्वर केसरी मैदानातील द्वितीय आणि तृतीयमध्ये विभागून.
कोल्हेश्वर केसरी सन 2025 पहिल्या क्रमांकाचा मानकरी, 1 नंबरचा मानकरी तास क्रमांक 3 मधून पळाली गाडी स्वरांजली पवार कलेढोण अक्कोडावर अपसिंगे या गाडीचा पहिला क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. स्वरांजली पवार कलेढोण आणि अखुडावर आपसिंगेकरांच्या नावावर नशीब आजमावलं. वैभव कदम, श्याम कदम, अमोल दाजी आसाम आणि स्वरांजली पवार कलेढोण यांचा चेंडू पाहिला आणि त्याच्याबरोबर बबलू सेठ जगदाळे, आकाश जगदाळे शिरवडेकरांचा संग्राम पाहिला. संग्राम आणि चेंडू आजच्या या श्री क्षेत्र कोल्हेश्वर यात्रा तांदुळवाडी, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा, महाराष्ट्र केसरी किताबाच्या मानकरीचं 1 नंबरचे मानकरी झाले.
विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचे यात्रा कमिटीच्या वतीनं मनापासून धन्यवाद.